दिनांक सहा तीन दोन हजार पंचवीस रोजी साडेतीन वाजताच्या सुमारास मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावर मुंबई लेनवर कोनगावजवळ पनवेल तालुका पोलीस ठाण्याच्या हद्दीत गंभीर दुखापत होऊन अपघात घडल्याची घटना घडली. कंटेनर क्रमांक एन एल शून्य एक ए एच पंच्याऐंशी अठ्ठ्याण्णव यावरील चालक हे पनवेल एक्झिट येथे थांबले होते. त्यांचे बाजूला एक अनोळखी वाहन थांबलेले होते. त्यावेळी ट्रक क्रमांक एम एच पन्नास शून्य पाच पंचेचाळीस चालक नामे महेंद्र सिंग वयवर्ष पन्नास व क्लीनर योगेंद्र सिंग राहणार कोचीन हे त्यांची गाडी चेक करण्यासाठी थांबले असता त्यांचे मागून येणारे कंटेनर क्रमांक एम एच शेहेचाळीस बी एफ एकाहत्तर पंचेचाळीस वरील चालक नामे रवींद्र मंगल यादव राहणार आझमगड, उत्तर प्रदेश यांना पुढील वाहन अचानक दिसल्याने त्यांचे वाहनावरील नियंत्रण सुटून पुढील ट्रक क्रमांक एम एच पन्नास शून्य पाच पंचेचाळीस याला पाठीमागून जोरदार धडक दिल्याने सदर वाहन पुढील अनोळखी वाहनावर व बाजूच्या एन एल शून्य एक ए एच पंच्याऐंशी अठ्ठ्याण्णव या वाहनाला धडकून अपघात घडला. सदर अपघातात चालक महेंद्र सिंग यांचे दोन्ही पायांना व चालक रवींद्र मंगल यादव यांचे पायाला, हाताला, पोटाला किरकोळ दुखापत तसेच क्लीनर योगेंद्र सिंग यांचे डोळ्याला, डोक्याला, चेहऱ्याला गंभीर दुखापत झाली असून त्यांना I R B ॲम्ब्युलन्सच्या मदतीने M G M hospital Kamothe येथे उपचारासाठी पाठवण्यात आले. एन एल शून्य एक ए एच पंच्याऐंशी अठ्ठ्याण्णव वरील चालक पळून गेला असून सदर ठिकाणी पळस्पेवरील स्टाफ व I R B staff तसेच पनवेल तालुका पोलीस स्टेशन येथील ए पी आय पवार व स्टाफ हजर होते. अपघातग्रस्त वाहने I R B क्रेनच्या साहाय्याने शोल्डर लेनला घेऊन तेथील वाहतूक सुरळीत करण्यात आली आहे. Bureau report Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.